तुम्ही आयुष्यभर कष्ट करून घेतलेलं स्वतःचं घर एका रात्री अचानक सरकारी कागदांवरती स्लम म्हणजे झोपडपट्टी म्हणून दाखवलं गेलं आणि तुमचं राहतं घर आजही तुमच्या हातातून जाण्याच्या टप्प्यावर आलं तर? याच गोष्टीचा सामना करतोय महाराष्ट्राचा एक मोठा कलाकार. आरोप गंभीर आहेत. बिल्डर, PMC, सोसायटीचं बहुमत आणि नियमांचा गैरवापर. सरकारचं लक्ष वेधलं गेलंय. फडणवीसांनी चौकशीचे आदेश दिले. बिल्डरवर प्रश्न उपस्थित झालेत आणि सर्वात मोठा मुद्दा, नागरिकांच्या घराला झोपडपट्टीचा टॅग देण्याचा प्रयत्न झाला. नमस्कार मंडळी, आजचा विषय धडकी भरवणारा आहे, कारण आपल्या शहरात, आपल्या राज्यात, आपल्या आयुष्यात घर नावाची ही एक गोष्ट चार भिंतीची नसते. घर म्हणजे मन, घर म्हणजे माणूस, घर म्हणजे आयुष्य. आणि जेव्हा या घरावर संकट येतं तेव्हा जग ढासळतं. आज आपण एका अशा कथेबद्दल बोलणार आहोत जी फक्त एका कलाकाराची कथा नाही, फक्त एका सोसायटीची कथा नाही, फक्त एका भागाची, फक्त अंधेरीची कथा नाही. ही कथा आहे मुंबईची. ही कथा आहे प्रत्येक घराची. ही कथा आहे हवा महल सोसायटी आणि Kishor Kadam यांच्या घरावर येऊन उभा राहिलेल्या पुनर्विकास वादाची. आणि या कथेत पैसा आहे, पॉलिटिक्स आहे, प्लॉट आहे, प्रेशर आहे आणि सर्वात भयानक सिस्टीम आहे. कथेला सुरुवात होते मुंबईच्या अंधेरीतील चकाला नावाच्या भागात. गर्दी, गोंधळ, ट्रॅफिक, गगनचुंबी इमारती आणि स्वप्नांनी भरलेलं हे शहर. इथेच उभा आहे हवा महल नावाचा एक साधं 30 वर्ष जुनी बिल्डिंग असलेला आवार. मोठं नाही, अलिशान नाही, फक्त 24 फ्लॅट्स, साधा मध्यमवर्गीय संसार. पण काय झालं? कुठून संकट उभं राहिलं? कुठल्या गोष्टींनी या एका कलाकाराचा जीव हादरला? कथा तिथून सुरू होते जिथे त्या सोसायटीने एक दिवस ठरवलं की इमारत जुनी झाली आहे, स्ट्रक्चर कमजोर होतंय, पुनर्विकास करूया. आणि हे खूप सामान्य आहे. या शहरात दररोज पुनर्विकासाच्या बोर्डावर पांढरा रंग सुटतो. पण पुनर्विकास हा शब्द जितका छान वाटतो तितकाच त्यामागचा खेळ काळाकुट्ट आहे. प्रश्न पडला, बिल्डर कोण? PMC म्हणजे प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट कोण? नियम काय? कलम कोणती? FSI किती? सदस्यांचे अधिकार कोणते? काय मिळणार, काय गमावणार? आणि इथूनच कथेला वादाचा रंग आला. हवा महल सोसायटीने बिल्डर शोधला, बिल्डरने PMC सुचवला आणि इथूनच पुढे अभिनेता Kishor Kadam यांच्या म्हणण्यानुसार परिस्थिती हातातून घसरू लागली. सोसायटीची प्रक्रिया, कागदपत्र, कायदेशीर चर्चा, निर्णय यामध्ये काही गोष्टी पारदर्शक नाहीत असा आरोप झाला. Kishor Kadam यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट लिहिली आणि हे प्रकरण एका रात्रीत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलं.
त्या पोस्टमध्ये त्यांनी एक वाक्य लिहिलं, माझं घर धोक्यात आहे. हे वाक्य जड आहे. कलाकार असूनही, प्रसिद्ध असूनही, प्रभावशाली असूनही ते म्हणाले की घराच्या प्रश्नात मी सामान्यांप्रमाणेच आहे. या पोस्टमध्ये त्यांनी हायलाइट केलं DCPR म्हणजे डेव्हलपमेंट कंट्रोल आणि प्रमोशन रेग्युलेशनच्या दोन कलमांचा उल्लेख बिल्डर करून झालाय, 33(11) आणि 33(12)(b). आता ही काय कलमं आहेत? हे नियम झोपडपट्टी पुनर्विकास, बाधित क्षेत्र, पुनर्वसन या प्रकारांसाठी वापरण्यात येतात. आणि इथेच मुद्दा गंभीर झाला, कारण हवा महल सोसायटी ही एक साधारण सहकारी आवास योजना आहे. तिचा झोपडपट्टीशी कोणताही संबंध नाही. तर मग ही कलमं का, कशासाठी, कोणाच्या फायद्यासाठी, याचा उद्देश काय? Kishor Kadam यांचा आरोप असा आहे की या कलमांचा वापर केल्यास प्रकल्पाची वर्गवारी बदलू शकते, FSI वाढू शकतो, अर्थकारण बदलू शकतं आणि घराची स्थिती गुंतागुंतीची होऊ शकते. आणि हा मुद्दा जरी गंभीर वाटत असला तरी एक महत्वाचं सत्य लक्षात ठेवा, हे आरोप आहेत, तपास सुरू आहे, निकाल आलेला नाही. सरकारने सिरियसली घेतलं आहे. मुख्यमंत्र्यांनी SRA आणि सहकार विभागाला तपासाची सूचना दिली आहे. अधिकारी कागदपत्र तपासत आहेत. याचा अर्थ हा विषय फक्त चर्चेचा नाही, हा विषय गंभीर तपासाचा आहे. Kishor Kadam यांनी आणखी काही गोष्टी सांगितल्या. त्यांच्यापासून माहिती लपवली गेली, सदस्यांची योग्य चर्चा न करता निर्णय घेतले गेले, व्हॉट्सअप ग्रुपमधून त्यांना काढलं गेलं आणि महत्वाचे प्रश्न दुर्लक्षित केले गेले. या आरोपांमुळे लोकांच्या मनात प्रश्न निर्माण झाले. सोसायटीमधील बहुमत म्हणजे शक्ती, पण बहुमत म्हणजे सत्य नाही. कधी कधी बहुमत माहितीवर चालतं, पण कधी कधी बहुमत माहिती शिवाय निर्णय घेतं. हवा महलची परिस्थिती नेमकी कोणती आहे हे तपासानंतरच स्पष्ट होईल. या प्रकरणाने सार्वजनिक चर्चेला आग लावली. लोक प्रश्न विचारू लागले आहेत, काय खरं, काय खोटं, कोण बरोबर, कोण चूक, घरच्या नावाखाली काय गुणले जाते. आज मुंबईतील शेकडो सोसायट्या पुनर्विकासाच्या प्रक्रियेत आहेत आणि त्यातील बऱ्याच जणांनी कागद न वाचता, प्रक्रिया न समजता फक्त स्वप्नांच्या आधारावर सह्या केल्या आहेत. नवीन फ्लॅट, जास्त जागा, सोयी सुविधा यामागचा काळा भाग अनेकदा लपवलेला असतो आणि हवा महलची घटना हीच गोष्ट जगासमोर आणते. हे प्रकरण एका कलाकाराचं आहे म्हणून प्रकाश झोतात आलं, पण विचार करा, हेच जर कोण्या सामान्य कुटुंबावर घडलं असतं तर कोणी ऐकलं असतं, कोणी तपास केला असता, कोणी लक्ष दिलं असतं? तेव्हा आजचा मुद्दा हवा महल, Kishor Kadam, बिल्डर, PMC, कागदपत्र एवढाच नाही.
हा मुद्दा प्रत्येक मुंबईकरांसाठी धडा आहे. तुमचं घर, तुमचा हक्क, तुमचा कागद, तुमच्या सहीमागची जबाबदारी हे सर्व खूप मोठं आहे. आपण सांगायला विसरतो, घर हे फक्त जागा नाही, घर हे आयुष्य आहे. Kishor Kadam यांनी आवाज उठवला, त्यांनी प्रशासनाकडे विनंती केली, सरकारने दखलही घेतली. याचा अर्थ या प्रकरणात काहीतरी गंभीर आहे, काहीतरी तपासण्यासारखं आहे, काहीतरी उघड करण्यासारखं आहे. आणि त्याच वेळी आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की तपास सुरू आहे म्हणजे निकाल नाही. दोन्ही बाजूंचे मत तपासणं महत्वाचं आहे. सोसायटीतील काही सदस्यांनाही प्रकल्प चांगला वाटतो, काहींना त्यात समस्या दिसत नाही. ही माहितीही आपल्याला मान्य करावीच लागेल, कारण सत्य दोन्ही बाजूनी येतं. आज हवा महलचा प्रश्न उद्या सिल्वर सिटी असू शकतं, परवा ओशिवरा, कांदिवली, भांडूप, दहिसर कुठेही असू शकतो. मुंबईचं घर राजकारण, वित्त, व्यवहार, जमीन आणि कायदे या सगळ्यांच्या मधोमध अडकलेलं आहे. तुम्हाला वाटतं घर माझं आहे, पण कागद, विकास आराखडा, जमीन हक्क, प्लॉट नंबर, FSI, कलम, हक्क या सगळ्यांचं वजन ते घरापेक्षाही जड आहे. हवा महल प्रकरणात आपण तीन गोष्टी पाहू शकतो. पहिली, कागद न वाचता सही करू नका. दुसरी, सगळा खेळ फक्त बिल्डरचा नसतो. कधी कधी PMC, committee, कायदे, नियम, बहुमत हे सगळं मिसळलेलं असतं. आणि तिसरी, आवाज उठवला नाही तर घर गमावण्याची वेळ येते. Kishor Kadam यांनी आवाज उठवला, या आवाजाने राज्य हललं. आता या तपासातून काय बाहेर येईल ते पाहायचं आहे. सत्य न्यायालय, प्रशासन, कायदा या मार्गाने स्पष्ट होणारच, पण आपल्यासाठी आजचं सत्य ही कथा एक इशारा आहे. विचार करा, तुम्ही तुमच्या घरासाठी काय केलंय? तुम्ही काय कागद वाचलेत? तुम्ही नियम समजून घेतलेत का? तुम्हाला FSI ची माहिती आहे का? तुमच्या सोसायटीचा प्लॉट कोणत्या कॅटेगरीत येतो? तुमचा करार कोणत्या कलमांमध्ये मोडतो? जर नाही तर तुम्ही आणि तुमचं घर दोघंही धोक्यात आहात. कारण सिस्टीम भावना बघत नाही, सिस्टीम कागद बघते. आणि या जगात घराच्या भिंती भावना बांधतात, पण घराचं भविष्य कागदावरची सही ठरवते. शेवटी मी एकच सांगणार, हवा महलचं प्रकरण संपलेलं नाही. तपास सुरू आहे, आरोप तपासले जात आहेत, सरकार लक्ष ठेवून आहे. म्हणजेच ही लढाई अजून अर्ध्यावर आहे. ही माहिती आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये लिहा घर वाचवा आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण ह्या व्हिडिओची किंमत पैसे नाही, सुरक्षा आहे. पुढच्या व्हिडिओत पुन्हा नव्या विषयावर बोलूया. या बोलूया.